नमस्कार, संध्या सिद्धी क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, लग्न म्हणजे आयुष्यातील एक सुखद आणि आनंदाचा क्षण. या क्षणाला शब्दबद्ध करण्याची किमया अनेक कलावंतांनी, गीतकारांनी, कवी साहित्यिकांनी साधलेली आहे. आपल्या लोकपरंपरेतही लग्नविधीला महत्त्वाचे स्थान आहे. लग्नातील प्रत्येक विधीच्या संदर्भाने अनेक गाणी आपल्याला लोकपरंपरेमध्ये आढळून येतात. ही गाणी आपल्या समृद्ध लोकसंस्कृतीचा अमूल्य असा ठेवा आहे. लग्नप्रसंगी म्हटल्या जाणाऱ्या गीतांचा हा खजिना आपणा सर्वांसमोर रीता करण्याचा आम्ही एक प्रयत्न आपल्या संध्यासिद्धी क्रिएशन या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून करीत आहोत. मांडगवीच्या दारी आधी काढावा गणपती, काढावा गणपती, आधी काढावा गणपती. नवऱ्या बाळाच्या अक्षदाला आले शंकर पार्वती, शंकर पार्वती, आली शंकर पार्वती. मांडगवाच्या दारी मोठं झाज म्हातारील, झाज म्हातारील, मोठं झाज म्हातारील. नवऱ्या बाळाच्या अक्षदाला देवसभेच उतरील, सभेच उतरील, देवसभेच उतरील. मांडगवाच्या दारी हंडा शिजती शिककाई, शिजती शिकाई, हंडा शिजती शिककाई. पाणी न्हायाची वर माई, पाणी न्हायाची वर माई, न्हायाची वर माई, पाणी न्हायाची वर माई. मांडगवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण, बाईचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण. बाईचं वाळवण, नवऱ्या बाळाचं केळवण, बाळाचं केळवण, नवऱ्या बाळाचं केळवण. लगीन एवढी चिठ्ठी आधी पंढरीच्या देवा, पंढरीच्या देवा, आधी पंढरीच्या देवा. देव विठ्ठल रुक्मिण लांब पल्ल्याची येईल कवा, पल्ल्याची येईल कवा, लांब पल्ल्याची येईल कवा. लगीन एवढी चिठ्ठी आधी पंढरी वाटायाला, पंढरी वाटायाला, आधी पंढरी वाटायाला. देव विठ्ठल रुक्मिण यावी अक्षदा गाठायाला, अक्षदा गाठायाला यावी अक्षदा गाठायाला. मांडगवीला मिडी आंबा हुंबूर कुण्या राणी, हुंबूर कुण्या राणी, आंबा हुंबूर कुण्या राणी. देवक्या माझ्याची बाळतानी, देवक्या माझ्याची बाळतानी, माझ्याची बाळतानी, देवक्या माझ्याची बाळतानी. मांडगवीला मिडी आंबा हुंबूर घाला घाऊ, हुंबूर घाला घाऊ, आंबा हुंबूर घाला घाऊ. देवक्या माझ्या गणवऱ्याचा आला धाकला ग भाऊ, आला धाकला ग भाऊ, आला धाकला ग भाऊ. मांडगवाच्या दारी भौल गातील चुन गती, गातील चुन गती, भौल गातील चुन गती. मामा गवंडी आला राती, मामा गवंडी आला राती, गवंडी आला राती, मामा गवंडी आला राती. मांडगवाच्या दारी भौल गातील गुलालाच, गातील गुलालाच, भौल गातील गुलालाच. नवऱ्या या बाळीच पायी उठल पैंजनाच, उठल पैंजनाच, पाय उठील पैंजनाच. मांडगवाच्या दारी कुरवलीचा काय व थाट, वलीचा काय व थाट, कुरवलीचा काय व थाट. अंजान माझी बाळ बडमा संगट मागी पाट, संगट मागी पाट, बडमा संगट मागी पाट. मांडगवीच्या दारी काग वरमाई काळी मोरी, वरमाई काळी मोरी, काग वरमाई काळी मोरी. तुझ्या बंधूच्या हेराच शिंग वाजत शिववरी, वाजत शिववरी, शिंग वाजत शिववरी. मांडगवाच्या दारी काग वरमाई दुची इत, वरमाई दुची इत, काग वरमाई दुची इत. तुझ्या बंधूच्या हेराच शिंग वाजत इशीत, वाजत इशीत, शिंग वाजत इशीत. मांडगवीच्या दारी काग वरमाय सुकईली, वरमाय सुकईली, काग वरमाय सुकईली. तिच्या बंधूच्या हेराची गाडी बाराची चुकईली, बाराची चुकईली, गाडी बाराची चुकईली. मांडगवाच्या दारी वरमाय मिडीला धरू इली मिडीला धरू इली, का ग मिडीला धरू इली. तिच्या बंधूच्या हेराची वाट बघती चुरुईनी, बघती चुरुईनी, वाट बघती चुरुईनी. मांडगेवाच्या दारी कुणी आरती फिरविली, आरती फिरविली, कुणी आरती फिरविली. भाची मामाची कुरवली, भाची मामाची कुरवली, मामाची कुरवली, भाची मामाची कुरवली. मांडगवाच्या दारी कुरवलीचा दिमायाख, वलीचा काय दिमायाख, कुरवलीचा दिमायाख. अंजान बाळाईच गोड हिल्लाळ समाईक, हिल्लाळ समाईक, गोड हिल्लाळ समाईक. अशाच प्रकारच्या विविध गाण्यांसाठी आणि लोकगीतांसाठी संध्यासिद्धी क्रिएशन या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा. धन्यवाद.